माझ्या जिजाऊंची पुण्याई. शिवबा जन्मला तो बापाचा बाप.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वरले गाणं आणि इंटरेस्टिंग मध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त
शिवबा जन्मला.
ह्या सॉंगवर त्याच व्हिडिओ आपण बनवलेलं आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे, तर व्हिडिओ लाईक करता करा आणि जर तुम्ही चॅनलवर ते नवीन पहिल्यांदाच आला तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग एडिटिंगचे ट्युटोरियल्स देत असतो. तर सोबतच मित्रांनो व्हिडिओला लागणारा बीटमार्क आहे आणि मटेरियल आहे तो या व्हिडिओच्या मध्ये एक QR code दिसेल, त्या QR कोडचा एक स्क्रीनशॉट काढून घ्यायचे. त्यानंतर ना आपल्या अलाइट मोशनमध्ये तो QR code open करायचा, मी ते पुढे सांगणार आहे. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला आहे ना आपल्या टेलिग्रामवरून अलाइट मोशन ॲप डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला अलाइट मोशनमध्ये QR code open करायचा आहे. तो QR कोडमध्ये सॉरी तो QR code आहे ना मी व्हिडिओमध्ये कुठेही देणार आहे, तर व्हिडिओ जरा स्किप न करता पहा. QR code सापडल्या सापडल्या लगेचच स्क्रीनशॉट काढून घ्या. तर चला आता QR code Alight मोशनमध्ये कसं इम्पोर्ट करायचं ते सांगतो. तर सगळ्यात पहिल्यांदा ना आपल्याला गुगलमध्ये यायचं, गुगल लेन्समध्ये. तर ते एक माईकचं ऑप्शन बघायला भेटेल गुगलचं, त्या साईडला गुगल लेन्सचं ऑप्शन आहे आणि याच्यावरती जाऊन आपला जो QR code आहे ना तो सिलेक्ट करून घ्यायचा. इथे तो सिलेक्ट केल्या केल्या आपल्याला जो हे आहे ना आज सिलेक्ट करायचं QR कोडला. त्यानंतर ना त्या QR कोडवरती एक लिंक येईल, त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली तुम्हाला आपला जो बीटमार्क आहे ना अलाइट मोशनचा इझिली इम्पोर्ट होऊन जाईल. तर तो बीटमार्क मी पूर्णपणे आयता दिलेला आहे, म्हणजे पूर्णपणे एडिट करून दिलेला आहे. तर तुम्हाला फक्त तुमचं लोगो आहे ना ते ॲड करायचं आहे, मग एक्सपोर्ट करायचं आहे. तर आपल्याला बीटमार्क आहे तो ओपन करायचा आपल्याला. आता तो QR code आपल्याला व्हिडिओमध्ये कुठेही सापडणार आहे मित्रांनो, जरा स्किप न करता पहा व्हिडिओ.
आपला जो अलाइट मोशन आहे ना तो ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर ना आता इथे प्रोजेक्ट्समध्ये यायचा, आपला प्रोजेक्ट आहे तो इम्पोर्ट करून घ्यायचा हा. तर असा आपला बीटमार्क आहे बघू शकता मित्रांनो, एकदम जबरदस्त बनवलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ जरा स्किप न करता पहा, मगच समजेल व्हिडिओ कसा बनवायचा ते. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो ना आपल्याला हा व्हिडिओ बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे थोडं पुढे यायचं, इथे ते जिथे म्हणजे इमेजेस यायला सुरुवात होतील, बीट शेक सगळं ॲड व्हायला सुरुवात होईल तिथे यायचं आहे. म्हणजे आपल्याला 7.21 सेकंदच्या बीटवरती येऊन पहिल्या लेअरवरती येऊन कलर अँड फिलमध्ये जाऊन या नंबरवरती क्लिक करून या नावावरती क्लिक करून आपला दुसरा इमेज आहे तो कोणता हवा आहे तो इमेज आहे सिलेक्ट करून प्लस आयकॉनवरती क्लिक करायचे. तर इझिली आपला इमेज आहे तो ॲड होऊन जाईल. तर अशा प्रकारे इझिली येऊन जाईल. तर सगळ्या आहे ना तुम्हाला असं करून टाकायचं आहे सगळ्याला, म्हणजे सगळ्या इमेजेसला असं रिप्लेस करायचं आहे तुम्हाला जे इमेजेस हवेत ते. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे इझिली होऊन जाईल रिप्लेस. ते हवं तर तुम्हाला तुमचे देखील इमेजेस लावू शकता. तर बघू शकता मित्रांनो एकदम जबरदस्त असं मी सगळं शेक इफेक्ट ते सगळं ॲड करून लेयर्ससुद्धा ॲड करून दिलेले आहेत मित्रांनो. तर तुम्ही हे व्हिडिओ लाईक तेवढं करून टाका नुसतं. एकदम जबरदस्त. आता हे असं व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करत यायचे मित्रांनो. त्यानंतर ना आता इथे लास्टला जे 3 लेयर्स आहेत ना या 3 लेयर्सला सिलेक्ट करून असं आपल्या जी मेन बीट आहे ना आपली त्या बीटवरती यायचे इथली 7.21च्या. त्यानंतर ना या एक नंबरचं ऑप्शन आहे ना या एक नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तिथपर्यंत ते 3 लेयर्स वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर ना आता स्टार्टिंगला येऊन थोडंसं खाली स्क्रोल करायचे. त्यानंतर ना इथे आहे ना आपल्याला एक इमेज नावाची एक लेअर आहे ना त्या लेअरच्या वरती एक रेक्टँगल 1 नावाची लेअर आहे, त्या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन ते कॉपी बॅकग्राऊंडची जी लेअर आहे ना या लेअरला सिलेक्ट करून घ्यायचे. अशा प्रकारे बॅकग्राऊंड पण इझिली येऊन जाईल. तर आता आहे ना पहिल्या लेअरवरती यायचे, ते ग्रुप 2च्या पहिल्या लेअरवरती यायचे. त्यानंतर ना इफेक्ट्समध्ये जाऊन इथे पल्स साईज नावाचा जो इफेक्ट आहे ना तो आपल्याला ऑन करून घ्यायचा. याचा डोळा हाईड केलता त्याला आपल्याला अनहाईड करायचे. तर अशा प्रकारे आहे ना आपला व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. तर आता इथे फक्त माझा जो लोगो आहे ना इथे ते तुमचा लोगो लावायचा आहे. त्यासाठी इथे वर एक लेअर आहे एकदम वरी पिवळी कलरची, त्या लेअरवरती येऊन एडिट टेक्स्टवरती जाऊन आपला जो चॅनलचं नाव असते कुठलं म्हणजे काय तुम्हाला कोणाचा लोगो हवा आहे ना ॲड करायचं ना तो आपल्याला ॲड करून घ्यायचं, कोणाच्या नावानं ॲड करायचं तसं ॲड करून घ्यायचे.
ॲड केल्यानंतर ना आता इथे कोपऱ्यातल्या शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. तर इझिली हा व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आज व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला असे ट्युटोरियल्स पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओपर्यंत जय श्रीराम, जय महाराष्ट्र.